बहुजन समाज पार्टीतर्फे सांगलीतून टिपू पटवेगार यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे बहुजन समाज पार्टी ही एक राष्ट्रीय पार्टी असून या पार्टीची उमेदवारी सांगली येथे बसबाचे प्रदेशाध्यक्ष परमेश्वर गुणारे झोन प्रभारी डॉ हुलगेश चलवादी सुदीप गायकवाड काळूराम चौधरी आप्पा लोकरे डॉक्टर शंकरदादा माने यांनी जाहीर केलेली असून या उमेदवारीच्या अनुषंगाने बहुजन समाज पार्टीतर्फे सांगलीतून टीपूभाई पटवेगार यांनी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी जे पी न्यूज मराठीशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना टिपू पटवेगार बहुजन समाजवादी पार्टी लोकसभा च्या उमेदवारी अर्ज कलेक्टर ऑफिसला आज अर्ज भरलो आज अर्ज भरायचं एवढंच कारण आहे की सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसला आम्ही पाठिंबा दिलो असतो परंतु काँग्रेसवाले भाजपवाले आहेत का भाजपवाले काँग्रेस आहेत ही काय आम्हाला माहितीच होईना कारण की सर्वसामान्याला की शेतकऱ्याला त्रास होतोय कितीतरी मोठे काँग्रेसमध्ये भ्रष्टाचार करतात भाजपमध्ये वॉशिंग पावडर म्हणून घेतात आणि खरं कोण भ्रष्टाचार आहे हेच ही। कळत नाही सर्वसामान्याला जर न्याय पाहिजे असेल काय पाहिजे असेल तर एक मी शेतकरीचा मुलगा आणि सर्वसामान्य गावातला हा पाऊल उचललो म्हणजे काय हा पाटील इथनं पण पाटील आहे तिकडनं पण पाटील आहे तो रडल्यासारखं कर मी भांडल्यासारखं करतो हे सगळे यांची नाटकं आहेत कारण की ह्यांना कुठलाही एक शेतकरीचा खासदार नको आहे आणि सर्वसामान्यातलं राजकारणामध्ये ह्यांना नकोच आहे त्यामुळे ह्यांनी सगळं भ्रष्टाचार ह्यानीच करतेच तू माझं काढ मी तुझं काढतो आणि सर्वसामान्य कुठलं जर उमेदवार विचारत असेल त्यांना ईडी लावा सीडी लावा हे असं करून राजकारण इतकं खालती गेलं आहे त्यामुळं सर्वसामान्य आता जनता जागा झालेली आहे ह्या पाठीला त्यांची जागा दाखवणार आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही बहुजन समाजवादी पार्टीकडनं आम्ही ताकदीनं लढू आणि निवडून आमचं बहुजन समाजवादी पार्टी शंभर टक्के येणार